छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. आता जरा असं सभा असल्यासारखं वाटतंय, पण अजून जोश यायला पाहिजे, हलगी वाजायची आहे. काळजी करू नका, आपण इथं उपस्थित केवळ शंभरच लोक आहेत, पण वेडात वेड दौडले सात सात जणांनी अख्ख्या मोगल सैनिकांना नाकेनऊ केलं होतं. आपण शंभर आहे म्हणून तुम्ही नाउमेद होण्याची गरज नाही. ही फक्त लिटमस टेस्ट आहे लाला, लक्षात ठेवा. नुसता निरोप दिला, मी कुणाला फोन करायला नाही. आता दुपारनंतर फोन केला आणि काल अचानक ठरल्यानंतर मला बघायचं होतं किती हाऊस कुणाच्यात आहे. आणि आज तुम्ही आलाय आजच्या या फराळाच्या आणि एक आढावा बैठक, विचार करण्यासाठी मंथन बैठक, त्या मंथन बैठकीसाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्रवीणसिंह सावंत साहेब, तालुका अध्यक्ष नामदेवरावजी चौगले, दिगंबर देसाई, युवा नेते अमरसिंह पाटील, कांबळे साहेब, जिल्हा लोक कलाकार समितीचे सदस्य मानसिंगराव शक्तिजीत पवार आणि प्रत्येक जण माझ्याशी जोडलेला आहे. त्यामुळे पाठीमागून सुरुवात केली म्हणजे धनादा बसला तिथून जरी केली किंवा भिकाजी पाटील फयाजे बसले तिथून केली, ते आप्पांच्यापर्यंत, ते ओंकार विभूतींपर्यंत प्रत्येक जण माझ्याशी वैयक्तिक जोडलेला माणूस आहे. आपण प्रमुख लोकांना आज फराळासाठी निमंत्रण दिलं. निमंत्रणाबद्दल बरोबर चर्चा झाली पाहिजे, एक दिशा निश्चित झाली पाहिजे, कारण प्रत्येक उपक्रमातून समाजकारणाची राजकारणाची दिशा ठरत असते. आणि आपण आता अशा टप्प्यावर येऊन ठेपलेलो आहोत की समोर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे आणि आरक्षण पडलेले आहे. पुढं काय करायचं? भारतीय जनता पार्टी म्हणून आपण काम करत असताना खासदार धनंजय महाडिक साहेब असतील, माधवरावजी महाडिक साहेब असतील, अमरसाहेब महाडिक असतील, त्यांच्या माध्यमातून काम करत असताना, त्याबरोबर चंद्रकांत दादा असतील यांच्याबरोबर काम करत असताना भाजपमध्ये दोन प्रवाह दिसून येतात.
त्यांच्याकडे पद्धतीने त्या पदाधिकाऱ्यांनी परस्पर बैठका चालू केल्या. अद्याप तरी त्यांच्याकडून कुठला निरोप नाही, पण काय हरकत नाही. भारतीय जनता पार्टी एकसंघ लढणं गरजेचं आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की ताटात वाटीत, वाटीतनं ताटात हे होत राहणार आहे आणि मतभेद असतील किंवा काही गैरसमज असतील हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे, त्यामुळे आपण शिस्त बाळगून पक्षाचा मान राखून पुढे कामकाज करायचं आहे. तशी शिकवण आपल्याला महाडिक साहेबांनी दिलेली आहे. आज काम करत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये आता मी बघितलं की बऱ्याच गावांमधून जुना नवा न म्हणता, महाडिक गट किंवा आणि दुसरा गट कुठला न म्हणता एक चांगला कार्यकर्ता म्हणून प्रत्येक माणूस जुना असू देत, भारतीय जनता पार्टीतला किंवा नवा असू देत किंवा तालुक्यातल्या इतर कोणत्याही गटातला असू देत, देवराज बारदेस्कर हा आपला चांगला मित्र आहे, सहकारी आहे, कार्यकर्ता म्हणून काम करतोय. अशाच्या पाठीशी राहाव्या म्हणून बरीच लोक मधल्या काळामध्ये जोडत गेलो आपण. गेल्या वर्षभरामध्ये बरीच लोक जोडली. आज त्यांचा उल्लेख करणं योग्य नाही, योग्य वेळी ती माणसं दिसत राहतील. पण आता महत्वाचं आहे ते म्हणजे आताची जी आरक्षणं पडलेली आहेत त्या आरक्षणानुसार पुढे कसं जायचं आहे. एक आपण एक मतप्रवाह म्हटला, भारतीय जनता पार्टीमधला एक एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा एक संच म्हटला तर आपल्याकडे अगोदर बारा उमेदवार तयार पाहिजे, चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती. याची यादी देखील माझ्याकडे पोचलेली आहे. काही लोकांनी आज बोलता आलं, त्यांना संधी मिळाली, त्यांनी मागणी देखील केलं, त्यांचं खरोखर कौतुक करतो. कारण तसं म्हणायला गेलं तर आपण काय प्रस्थापित या तालुक्यामध्ये नाही. प्रस्थापित दोन महत्वाचे गट आहेत, म्हणजे शिवसेना असेल किंवा अजित पवार राष्ट्रवादी असेल, असे दोन प्रमुख मोठे गट आहेत. आणि अशा गटांच्या बरोबर काम करत असताना, टक्कर देत असताना भाजप एक छोटा पक्ष आणि त्याच्यातला एक प्रवाह आपण आहोत. आपल्याकडे जनमानसं जरी जास्त असली तरी अजून भरपूर काम आपल्याला करायचं आहे आणि ते काम करत असताना तुमच्या प्रत्येकाची गरज मला आहे, त्यामुळं आजची बैठक आहे. कारण आज जर तुम्ही मागं थांबला तर कायम मागं थांबत राहणार आहे. आज माझ्याबरोबर तुम्ही उडी घेतलेला आहे, काम चालू आहे, प्रत्येकाच्या डोक्यात नवीन नवीन कल्पना आहेत, असं करूया, हा माणूस मिळतो काय बघूया, तो माणूस मिळतो काय बघूया. मित्रांनो, आत्ताचं राजकारण पूर्वीसारखं गटातटाचं राहिलेलं नाही. तुम्ही उमेदवार कोण देताय आणि त्या उमेदवार जनतेत आहे का, तो उमेदवार प्रत्येक माणसाशी संबंधित आहे का, प्रत्येक माणसाला कशा पद्धतीने हाताळतो, कार्यकर्त्याची कामं कशी करतो, त्याच्यावर निर्णय ठरतो. आपला जनसंपर्क जेवढा दांडगा असेल तेवढा आपण काम पुढे नेऊ शकतो. कोणताही नेता आता छातीठोकपणे आपल्या तालुक्यामध्ये म्हणू शकत नाही की मी दगड उभा केला तरी निवडून आणून दाखवतो. कार्यकर्ते खाली कार्यकर्ते जे गावातले मोठे पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांच्या हाताखाली पण त्या गावातले कार्यकर्ते थांबत नाहीत. तो माणूस प्रत्येक माणसाचा अभ्यास करतात, प्रत्येक उमेदवाराचा अभ्यास करतात आणि गावातल्या पुढाऱ्याला वेळ पडली तर सांगतात, बाबा आतापुरतं तुम्ही या इलेक्शन पुरतं आमच्याकडे येऊ नका, नाहीतर ग्रामपंचायतला, नाहीतर तुमच्या इलेक्शनच्या वेळी आम्ही तुमच्याबरोबर नाही, आता आम्हाला हे उमेदवार योग्य वाटतोय आणि त्या उमेदवाराबरोबरच आम्ही जाणार. हे मी पाच वर्षापूर्वी ओळखल्यानंतर फक्त पंधरा दिवस आम्हाला प्रचाराला मिळाले आणि पंधरा दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीकडे केवळ चार चारच उमेदवार तयार होते. उरलेले आठ उमेदवार आम्ही तयार केले. दिगंबर देसाई असतील, अमरसिंह पाटील असतील, युवराज पाटील असतील, एन के देसाई असतील, बाजीराव कोटकर असतील किंवा आकाताई नलवडे असतील, प्रत्येक ठिकाणी नामदेव कांबळे असतील, प्रत्येक ठिकाणी आम्ही माणसं उभा केली आणि केवळ पंधरा दिवसात साडे सोळा हजार मतं भारतीय जनता पार्टीच्या पदरात पाडून दिलेली आहेत. तालुका संघाच्या वेळी आपण ज्यावेळी भारतीय जनता पार्टी अडचणीत येत आहे त्यातल्या आमच्या जुने सहकारी आहेत त्यांना वेगळं टाकलं दोन्ही प्रस्थापितांनी, त्यावेळी ते माझ्याकडे आले, आपण एकत्र यायला पाहिजे, तर पक्षाची लाज राखायची म्हणून चार ते पाच उमेदवार आम्ही त्यांना दिले आणि त्याच्याशी प्रामाणिक राहिलो. आणि बघता बघता मित्रांनो नऊ हजार पैकी तीन हजार मतं आम्ही घेतली आणि सहा हजार मध्ये सर्व पक्ष त्यांच्यात फूट पडली असेल तर आम्ही कितीतरी ताकदीने पुढे गेलो असं म्हणता येत होतं. आणि बावीस पंचवीस मतांना आपल्या सीटा काही पडल्या. म्हणजे जनतेमध्ये कोणीही जनतेला गृहीत धरू नका हा संदेश तालुका संघाला आणि मागच्या निवडणुकीत दिलेला आहे. आता देखील मित्रांनो तुम्ही शंभर दीडशे लोक इथं हजर आहात. साधारणतः बघितलं मी जर अशी नजर टाकली की शेणगाव पूर मतदारसंघातील पंधरा वीस गावची लोक इथं आहेत, एक दोघ जण एक दोघ जण, पण बाहेरच्या मतदारसंघातून प्रत्येक मतदार जिल्हा परिषद मतदारसंघातून भैया सात आठ सात आठ गावची एक दोघ एक दोघ जण आहेत. याचा अर्थ आपण कमी आहे असं समजायची गरज नाही. साध्या निरोपावर, ऑफिसमधल्या निरोपावर तुम्ही आज पोहोचलाय. आपण गाड्या लावल्या असत्या तर याच्यापेक्षा अजून भरपूर माणसं आली असती आणि तशाच निरोप दिले असते. तर आपण सांगितलं होतं प्रमुख लोकांच्या बरोबर चर्चा करायचा आहे, संवाद साधायचा आहे आणि त्यांची मतं आजमावून घ्यायची आहेत. मला खरोखरच कौतुक वाटतंय. मग शशिकांत पाटील सारखा कार्यकर्ता असू दे किंवा अमरसिंह पाटील असतील किंवा रवींद्र पाटील असतील. आता युवराज पाटील आज आजारी आहेत आणि आताच तो दवाखान्यातून घरी आलाय, त्यामुळे त्यांना आज येता आलं नाही. त्यामुळे तिकडच्या भागातले एक दोघं जण गावातली काही कार्यकर्ते थांबलेले आहेत.
असे कार्यकर्ते स्वतःहून पुढाकार पुढाकार घ्यायला तयार आहेत. आता वेळ पडली, सगळ्यांचं म्हणणं आहे की जिल्हा परिषदला आरक्षण करत असताना जिल्हा परिषदच्या आरक्षणामध्ये आपण कायम दुर्दैवी ठरत आलेलो. मागच्या वेळी तेवढं नशीब चांगलं होतं, परंतु वेळ चुकली आपली, एकदमच काटावर आपण प्रवेश केला आणि त्याच्यानंतर काम चालू केलं. आता पाच वर्ष त्यानंतर काम केलं की बाबा पुढच्या वेळी तरी संधी मिळेल. प्रत्येक माणसाची प्रत्येक गावाशी जोडण्याचा प्रयत्न आपण केला. जिथं निधी लागेल तिथं निधी, जिथं हक्काचा शब्द लागेल तिथं हक्काचा शब्द, जिथं जी मदत करता येईल वैयक्तिक पातळीवर असो शासकीय पातळीवर असो, सगळी मदत करण्याचा प्रयत्न आपण केला. आणि दुर्दैवानं ओबीसी महिला पडलं, पण त्यामध्ये पण आम्ही संधी शोधायचा प्रयत्न केला आणि एक जी आर आम्हाला मिळाला. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं म्हणायला काय हरकत नाही साहेब, आम्हाला जी आर मिळाला, त्याच्यामध्ये तरतूद आल्या, त्यानुसार कागद काढायला चालू केली. आणि मी नक्कीच सांगतो की येत्या काही दिवसामध्ये एकच कागद राहिला आहे, येत्या काही दिवसामध्ये आपल्याला दाखला देखील ओबीसीचा शंभर टक्के मिळेल. मिळाल्यानंतर कुणीही नाव उमेद व्हायचं नाही, शंभर टक्के आपण पुढे जायचं. परंतु जर काही नाही, दाखला नाही मिळाला तर देवराज बारदेस्कर काय थांबत नाही. देवराज बारदेस्कर म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता, इथं उपस्थित असलेला प्रत्येक खुर्चीवर बसलेला माणूस हा देवराज बारदेस्कर आहे. त्याच्यातला जर माणूस पुढे जात असेल तर तो देवराज बारदेस्कर पुढे गेला असं समजून मी पुढे काम करणार. त्यामुळं माझा उमेदवारी होईल न होईल, दाखला मिळेल न मिळेल, पण आपला इथला कार्यकर्ता पुढे गेला पाहिजे. या भूमिकेतून तुम्ही देखील तयार राहा. आज लढाईला आपल्यातल्या सात आठ जणांनी मागणी केलेली आहे, काही जण महिला आहेत, महिलांच्यात मागणी देखील आलेली आहे. अशा कार्यकर्त्यांच्यातनं देवराज बारदेस्कर काम करत राहील. जर दाखला मिळाला नाही किंवा उमेदवार नाही मिळाले तर नाव उमेद व्हायची कुणीच गरज नाही, पण आपल्यातला जो जाईल त्याचं नलवडे परत होता कामा नये एवढी आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची. त्याला निवडून रात्रंदिवस म्हणजे तन मन धन भैया, आपण जे करायचे ते देवराज बारदेस्कर उभारला त्यावेळी जे करणार तेच आपला कार्यकर्ता जिथे जिथे उभारतील तिथं तेवढाच तन मन धनानं कुठलाही कर्जबाजारी होता कामा नये कार्यकर्ता, याची मी काळजी पाच वर्षात घेतलेली आहे, ती ओळखलेली आहे. त्यामुळे चिंता कोणी करू नका. धाडसान पुढे जायचं आहे आपल्याला आणि कामात राहायचं आहे. उद्यापासून जे जे इच्छुक आहेत त्यांच्या जशी शशिकांतची पोस्ट फिरते तशा पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्याची पोस्ट फिरली पाहिजे आणि त्याच्यासाठी ठामपणे देवराज बारदेस्कर तुमच्या पाठीशी शंभर टक्के राहणार एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आज आपण इथं चाळीस पंचेचाळीस गावची कार्यकर्ते आहेत, आपण भले कमी आहे परंतु आपल्या एवढी हिंमत कुणाकडे नाही. कारण का एकटा असताना आणि लहान असताना मोठं झाल्यावर भरपूर जणांची गर्दी असते गाड्यांची, पण सत्ता नसताना देवराज बारदेस्करच्या पाठीमागे शंभर जण तरी आहेत. ही खरी माझी कमाई आहे आणि ती कमाई पुढे न्यायची असेल तर तुम्ही आजपासून कामाला लागा. देवराज बारदेस्कर आहे का नाही माहित नाही, पण प्रति देवराज बारदेस्कर इथं समोर बसलेले सगळे आहेत, त्यांच्यातला कोणतरी पुढे जाईल आणि त्याला आपण ताकद द्यायची आहे. अशा पद्धतीने मनात ठेवा, शंका बाळात बाळगू नका. पहिल्या दिवशी आरक्षण डिक्लेअर झालं, दोघा तिघांच्या डोळ्यात पाणी आलं, आमच्या नंदुदाच्या पण डोळ्यात पाणी आलं. आमच्या आता कसं व्हायचं, मग प्रांतांना भेटूया, यांना भेटूया, चला त्यांच्या समाधानासाठी भेटलो. पण कुणी नाराज होण्याची गरज नाही, थांबायचं नाही आपल्याला. तुमचा एकच व्रत आहे, फक्त व्यक्तीच बदलायचं आहे, ब्रँड देवराज बारदेस्करच असणार आहे, एवढंच तुम्हाला सांगतो. त्यामुळं कुणीही नाराज व्हायचं नाही. दाखला आपला मिळाल्यानंतर उमेदवारी जाहीर झाली अशी समजा, परंतु जसं काय झालं मागं पुढं तर थांबायचं नाही, हा संदेश मी तुम्हाला देतोय. आणि हा संदेश देण्यासाठी आजच्या फराळाचं आयोजन केलेलं आहे. तोंड गोड त्यातनंच आम्हाला करायचं आहे आणि येत्या महिन्याभरात आपण नक्कीच त्याची व्यूहरचना करू, विजयी होऊ आणि निश्चितपणानं या तालुक्यामध्ये एक चांगल्या ताकदीनं महायुतीचं पॅनेल कसं आणता येतील. जर महायुतीनं आम्हाला सोबत घेतलं तर निश्चित महायुतीबरोबर बरेच आम्हाला प्रस्ताव येतात, परंतु आमचा प्रथम प्राधान्य जे असेल ते महायुती म्हणून लढणं हा माझा प्रथम प्राधान्य आहे. आणि तुम्ही सर्वांनी सांगितलं आहे, जसं वरच्या नेत्यांनी सांगितलंय, आणि वेळ पडली जर नेत्यांनी म्हटलं काय नाही तुला स्वतःची ताकद दाखवायला लागेल आणि तुम्ही सगळेजण एकत्र आहात, तर ती देखील आपण पर्याय आपण डोळ्यासमोर ठेवावा आणि ताकदीनं आपण पुढे जावं असं मी सर्वांना आवाहन करतो. निश्चितपणे अजूनही कोणी इच्छुक असतील तर निश्चित संपर्क साधा, आपापले दाखले काढा, ग्रामपंचायतचा येणे देण्याचा दाखला काढून ठेवा. वेळ प्रसंगी इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर पुन्हा आपल्याला बसायचं आहे. आत्ता कुठं नुसतं मोगममध्ये आढावा चालू आहे, हलगी वाजायला लागली की आपोआप गर्दी जमती, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला सगळ्या इच्छुकांना मी निश्चितपणानं शुभेच्छा देतो आणि माझ्या या इथं उपस्थित असलेल्या थोड्याशा संदेशानं उपस्थित राहिलेल्या माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या मित्रांना, माझ्या सर्व नेत्यांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. येणाऱ्या दिवाळीनंतर आपल्याला या दिवाळीनंतरची जे निवडणूक आहे एकदम अशी गोड व्हावी आणि सर्वांना एक आनंदाची बातमी मिळावी अशा पद्धतीने आपण लढाई जिंकूया असा निर्धार.